Preview, preview, preview.
खांडबारा येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर संपन्न. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे पटेल सर्जिकल व एंडोस्कोपी क्लिनिक, दीनदयाल डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर, मोफत शिबिर ओम साई क्लिनिक लॅब येथे ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित यांनी आयोजित केले होते. सदर शिबिराचे उद्घाटन नवापूर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. पटेल सर्जिकल क्लिनिकचे डॉक्टर योगेश पटेल, दीनदयाल डोळ्याच्या हॉस्पिटलचे संचालिका डॉक्टर अर्चना वळवी, श्री लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, खैरवेचे सरपंच इंद्रसिंग, अनिल शर्मा, सी एन महाले, मगन नूरा, अमरसिंग गावित, अश्विन पाडवी, दीपक गावित, रुबाब खाटीक, जुबेर शेख, असलीपाडाचे सरपंच राजू नूरा आदी उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मनोगत व्यक्त केले. गणेश पाडवी यांनी आभार मानले तर आर बी वाघ यांनी सूत्रसंचालन केले. नेत्र तपासणीसाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
उपस्थित डॉक्टर वळवी मॅडम आणि इथं स्टेजवरती उपस्थित ज्यांच्या सहकार्याने हा नेत्र नेत्र नेत्रदान आहे, आपलं डोळ्यांचं शिबिर आहे ना,
कार्यक्रम उद्घाटन चालू है यहाँ. मोफत नेत्र तपासणी.
मोफत डोळ्यांचे जे तपासणी शिबिर आहे ज्यांनी आयोजित केले ते आमचे मित्र वरुणदादा, व्यासपीठावर उपस्थित ह्या खांडबाऱ्याचे माजी सरपंच आमचे मित्र शैलेशदादा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मगनदादा, ह्या खांडबाऱ्या गावचे स उपसरपंच योगेशभाऊ चौधरी, अनिल भैया, इथे उपस्थित भैया, मळवांचे पोलीस पाटील वाक्सर, खेरव्याचे सरपंच हो इंद्रसिंग दादा, आमचे मित्र पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य महाले सर, उपस्थित खोलगरचे माजी सरपंच तुळशीराम भाऊ, आमचे मित्र भीमसिंग दादा, बे बेका भाऊ, उप सर्व क्या दादा सबका नाम लेने जैसा है, माफ कर देने का आ गया.
ये साहब है यहाँ, चालू उद्घाटन चालू है, रुक. हेलो, ये वरुण के यहाँ रे तू, वरुण के यहाँ.
तो स, सर्वच इथे उपस्थित असलेले खांडबाऱ्या प परिसरातील सर्वच सन्माननीय नेतेगण म्हणजे हेमला दादा, माफ के जहाँ का बोठा नावे नेता रवा दादा, हा दादा, आमच्याबरोबर आलेले किसन दादा आणि सर्वच मान्यवर आणि उपस्थित माझे बंधू भगिनी आणि जे डोळे तपासणीसाठी आलेले आहे सर्वच माझे डोळे तपासण्याचे आलेले बंधू भगिनी, आईया भगिनी,
हाँ.
आपू जाती म्हणून गोगुत खूप हारो रे की वाटे मान आम्ही हा ही शिबिर लेदो वरुण दादा डोळा तपासणी शिबिर आणि यार यार आपको ही भी वीरेन दादा हाँ नहीं नहीं योजना था पण आपको ऑपरेशन भी रे ना हाँ मन फक्त वरुण दादा याख्यो की शिबिराले उद्घाटन केरावा पण डिटेल का एवढं मालूम ना है हा परंतु तो प्रेमा खातर आम्हा ही आला.
योजना भी है यहाँ. ऑपरेशन भी मुफ्त के, हाँ, कांता लक्ष्मी.
डोळा जो तपासणी आहे पेलो खेरो आखान जाय तर हे आम्ही डॉक्टर बी बोठा हा. भविष्याम जे काही आपण आदिवासी लोकांन खेरा रोग नाही वे आखे म्हणजे हे आम्ही आखान जाय तर आपू ब्लड प्रेशर आखते हैं, असे डायबिटीस आखते हैं म्हणजे मधुमेह हे हेंडा आजार आपू लोकांना वे नाही, परंतु आम्ही हानेनेच हे आपू जे समाजाल म्हणजे आपू जाती म्हणजे आखानूच वे हे पण आपू जो समाज आदिवासी समाज आहे याला खूप म्हणजे नाही नाही वे ही बहुतेक आम्ही रेव राहणीमान वेरी खावणं पिवणं ही मोठो बदल वेतो गियो, त्यामुळे हे रोग हेंडा विविध उपजा लाग्या. आणि आवणारा काळाम सुद्धा आज देशाम किंवा इतर मोठे जागे जो डोळा जो आपो आखता हा रोगा जो प्रमाण आहे तो खूप आधी रियो. आवणारा काळाम सुद्धा आपू केडा वागजे नाही पण काना सुद्धा प्रो प्रॉब्लेम खूप मोठा वेणार आहे, कारण ही मोबाईला जमानो आहे जे आपू खूप गोगता है भी खूप मोठा राती उजाले कॅन्डल भी मोबाईल भी वेत है. इम आवणारा काळाम इतर रोगां बाबतीत गोगान जायत खूप गोगणू सारखो आहे, परंतु हे मेन म्हणजे जे आहे ते भविष्याम उद्भवी शकता डोळा हानी काना हा. तर इतर गोठीम काय आपू अगदी नाही पण फक्त आपू केअर केनू म्हणजे वैयक्तिक आपण आपू आरोग्य महाराज तुम्हाला मा वडीलधार हा वडीलधारी महाराज ही उपस्थित आहे. ही तर खूप आजारा प्रमाण आपू लोकांक बी वादी गेलो आहे ती बोठाय आपू ही बोठ्याच, कारण जहाँ बी आपू इतर गोठी अथन जहाँ आम्ही ते कोरोना विषय ते बी नाही की परंतु हानी हानी गोठी आम्ही आपू आखता है मुनकोन दुखे किंवा काय दुखे आपू तिहा बी दोष नाही द्यायची, परंतु आपण प्रत्येक गोठी डायरेक्ट मेडिकल न जाता जर दवाखाना देखाडियो कारण गोली बी इफेक्ट जे आपू आखता अरे मुनकोन दुखेन माई गोली लेदी तिया इफेक्ट बी आम्ही शरीरा वे किडनी वेरी इतर जो अवयव वेरी, कारण बेन तीन दी बी आपण अंगाव काढे तो आपण फासे आपू म्हणजे काही दुर्दैवी घटना उन्हाया मिलता हा ते उन्हाया नाही मिले तर निश्चितच हारा हारा डॉक्टर आम्ही खानबारा सारकाम बी पहिले डॉक्टर नव्हते वाघ सर, परंतु आता फार वीक आता आणि म्हणजे जो बी काही आपल्याला उद्भव तो निश्चितच पेलो डॉक्टरा सल्लो ले जा. आणि होतो जाके की घाई घाई मापून ले जाओ, पण निश्चितच पुढे मानबी आखजा हारे आपण नंदुरबारा टीम वेरी सुरता एन टीम हाय किरण हॉस्पिटल वगैरे तर आपण एक मोठं खांडबारे एरियाम सर्व रोग निदान शिबिर थवू आणि तो खारी रीती पार पाडी आणि ती आख्खो सहकार्य मारी तुम्हा नाही ग्वाही दे बोठे याम काही ते अडचण आवा नाही त्याची. परंतु निश्चितच तुम्हा एक एप्रिल महिना तारीख ठरवा, एप्रिलला पे पेला आठवडा वगैरे तर खूप मोठं सर्व रोग निदान शिबिर आम्हा नेहमी नवापूर आयोजित केता, परंतु खांडबाराम तुम्हा थवा केल केल्या टीम ली आवनो डॉक्टर हा म्हणजे नंदुरबारचे डॉक्टर साहेब नंदुरबारचे असतील तुमचे, तुम्ही सांगाल तर आम्ही सुरतवाल्यांना बोलू सगळ्यांचं हा कोऑर्डिनेशन नाही हा, कारण रोगां बाबतीत आजारा बाबतीत गोगां जायत आम्ही खूप गोगणू सारखो आहे. विशेष की तर जे बी आम्हा जा इतर गोठीम जाता अरे याला काही नाही वेळ अटॅक આવી ગયો એ ખૂબ પ્રમાણ વધી ગયેલો હોય. तर ए हंड्या गोठ्या म्हणजे जहा महा आयुष्य परमेश्वरांचं दिलं जाय कधी, परंतु आपण प्रत्येक गोठ्या काळजी लेदी तर निश्चितच ती क म्हणजे आपू आरोग्य हारो येणारो हाय. आरोग्य शिबिर ही नेहमी नेहमी वेरा खातर तुम्हा मान आखजा निश्चितच सहकार्य की पण एप्रिल महिना मार्च आम्ही इली शकला दादा, परंतु मा अधिवेशन आहे एगोवारे तारीख देदी तर आवाय नाही आवाय तर निश्चितच एप्रिल महिना तुम्हा जदी आका तदी सर्व रोगनिदान शिबिर आपू ही थबू आयोजित की आणि जे बी गरीब आणि खरोखर जो ज्ञान आवश्यक आहे एंडा रुग्ण म्हणजे.
शिरीषदादा नाईक आज हे नेत्र तपासणी शिबिरास त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला आणि आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण त्यांच्या हस्ते केलं. मी सर्वप्रथम आमच्या खांडबाऱ्या मेडिकलची टीम आणि वरुणदादा यांचं सगळा ग्रुप यांच्यातर्फे त्यांचं खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे दीनदयाल हॉस्पिटलच्या सर्व सर्व वळवी मॅडम, त्यांची टीम आणि त्यांचे आलेले सर्व सहकारी यांचेसुद्धा मी आमच्या खांडबाऱ्या परिसरातील सर्व लोकांच्या वतीने आभार मानतो. कारण खरोखरच डोळे तपासायला बाहेर जायचं म्हटल्यावर इथून नंदुरबारला जा, ते भाडं वेगळं, तिथं डोळे तपासणीला नंबर लावा, एका दिवशी नंबर लागला तर ठीक, नाही तर परत दुसऱ्या दिवशी जायचं, म्हणजे तो हेलपाटा होतो. आणि तो वेळ आज सगळे आमच्या गरीब लोकांचा वाचणार आहे आणि त्यांना हे मोफत नेत्र शिबिर वरुणदादांनी आयोजित करून दिले, त्यासाठी मी आमच्या गावातर्फे त्यांचंही आभार मानतो. आणि आपल्या काँग्रेसचे जुन जुने कार्यकर्ते मगनदादा हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, मी त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या गावाचे माजी सरपंच शैलेशदादा यांचे सुद्धा मी आभार मानतो. अनुभैया, त्याप्रमाणे सर्व मान्यवर, आपल्या गावाचे उपसरपंच योगेशभाऊ चौधरी यांनी भरपूर सहकार्य या कार्यक्रमासाठी केलेले आहे, त्यांचेही मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपला आणि आता पुढचा कार्यक्रम जो आहे नेत्र तपासणीचा तो सुरू होईल असं मी अध्यक्षांना पूर्वपरवानगी घेऊन सांगतो.
Purushottam Ahirrao, NazarbaazNews, Khandbara.